हे 500 रुपयाला जोडीमध्ये आहे आणि बघा, हे फक्त 600 रुपयाला जोडीमध्ये येणार.
आणि खास संक्रांतीसाठी हा जो पॅटर्न आहे आपण कव्हर करतोय बघा. असणार एक नंबर.
हे 900 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे फक्त.
900 रुपयाला जोडी. तर ते सर्व पॅटर्न इथं तुम्ही कव्हर करू शकता. 900 रुपयाला जोडी नथ पैठणी. 1400 रुपये जोडीमध्ये तुम्ही. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज लग्न सराई यासोबत नवीन वर्षासाठी जोडी ऑफर आज मी घेऊन आली आहे. म्हणजे लग्न सराई स्पेशल जोडी ऑफर आज आपण कव्हर करणार आहोत के के मार्केट द्वारकादास श्यामकुमार या शॉपमध्ये. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. सर, रेंज काय घेणार आहोत आपण?
रेंज आपण कमीच आता टर्की सिल्क, गार्डन सिल्क जे मार्केटमध्ये आपले 350-400 रुपये रेट आहे, ते आपल्याकडे आता आहे 450 रुपये जोडीपासून सुरुवात करणार तुम्हाला जोडी.
450 रुपये जोडी आणि साडी एकदम छान आहे बघा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 10-15 डिझाईन येणार आहे जर.
ओके,
हा कापड बघा, प्युअर गार्डन सिल्क मध्ये आहे जर,
कलर कॉम्बिनेशन भरपूर मिळतात आपल्याला यामध्ये बघा.
विथ ब्लाऊज पॅटर्न आहे. ह्याला कसं पण दोघा यूज करा, काही प्रॉब्लेम नाही येणार.
गार्डन सिल्क मध्ये, सॉरी टर्की सिल्क मध्ये तुम्ही ही जी व्हरायटी बघताय सर, याच्यामध्ये ब्लाउज पीस असणार आहे का?
विथ ब्लाऊज पॅटर्न आहे मॅडम, सगळ्याला ब्लाऊज येणार आहे.
ओके, सुंदर शाईन आहे यामध्ये. डिझाईन व्हेरिएशन्स भरपूर मिळणार आहे. कलर शेड पण तुम्हाला डार्क हवी तर डार्क मिळणार आहे.
मध्ये बघा, हा शिफॉन कापड आहे एकदम.
ब्रासो. ओके,
हे 500 रुपयाला जोडीमध्ये आहे आणि सगळे पेस्टल कलर येणार आहे.
सुंदर डिझाईन्स व्हेरिएशन्स तुम्हाला इथं आल्यावर भेटून जातील.
हो,
सुंदर पॅटर्न आहे बघा. पूर्ण चार्ट तुम्ही कव्हर करतोय आपण इथे.
आणि पदराला पण गोंड्या वगैरेचं काम केलेलं आहे बघा, लटकनचं काम आहे बघा.
500 रुपयाच्या साडीमध्ये विथ ब्लाउज पीस येतो. म्हणजे 500ला दोन साड्या म्हणजे 250ला एकच बसती आपल्याला.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
विथ तुम्हाला टेसल्स विथ ब्लाउज पीस आणि भरपूर कलर व्हेरिएशन. लग्न सराईसाठी बस्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही साडी कव्हर करू शकता.
हे बघा, एक प्युअर शिफॉन मध्ये येणार आहे. त्याचा कलर येणार बघा. हे फक्त 600 रुपयाला जोडीमध्ये येणार,
600 रुपयाला जोडी. जोडी घेणं गरजेचं आहे.
600. सिंगल मार्केटमध्ये गेलं तुम्ही 450 रुपये रेट आहे याचे. हो. अजून कलर डिझाईन वगैरे सगळे भेटेल तुम्हाला. सॅम्पल साठी तुम्हाला एवढंच दाखवलेलं आहे.
हे बघा, हे डिझाईन आहेत त्यामधले अजून.
ओनली फॉर फक्त 600 रुपयाला जोडी.
600 रुपयाला जोडी म्हणजे सिंगल 300ला बसणार आहे, पण जोडी घेणं गरजेचं आहे.
मार्केट सिल्क मध्ये आहे विथ ब्लाऊज पॅटर्न.
ओके, सुंदर साडी आहे बघा. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार याला.
यामध्ये सगळे मिक्स डिझाईन येणार आहे. हे मार्केटमध्ये 450 रुपये आपल्याला फक्त 600 रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला भेटणार
ओके,
आहे.
भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर व्हेरिएशन्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. सिंगल घेतली तरी होलसेल भावात तुम्हाला इथं उपलब्ध आहे.
मार्केटची मेन लेटेस्ट डिझाईन मध्ये चालू आहे सध्या ही.
हो.
आणि कापड वगैरे सूत वगैरे बघा, एकदम सगळं लाईट कलर, फ्रेश कलर येणार आहे त्यात. फक्त 700 रुपये जोडीमध्ये येणार आहे.
सुंदर साडी, 700 रुपये जोडी. कलर व्हेरिएशन्स बघा किती छान आहेत.
700 रुपयाला जोडी.
पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. भरपल्लू साडी आहे बघा. कलर्स बघा एकदम गोड आहे. सूत एकदम छान आहे. यामध्ये आतमध्ये नेसायला तुम्हाला पल्लू पण दिलेला आहे, ज्यामुळे साडी अपुरी पडणार नाही. आणि विथ ब्लाउज पीस आहे ना sir?
With blouse piece, सगळे विथ ब्लाउज पीस येणार आहे.
With blouse piece. सुंदर पॅटर्न कव्हर करतोय बघा.
हे चंद्रकोर मध्ये आलाय बघा,
चंद्रकोर.
चंद्रकोर मध्ये डिझाईन आहे. हे पण 700 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे.
ओके, म्हणजे 350 रुपयाला तसं म्हटलं तर आपल्याकडे पैठणी, चंद्रकोर पैठणीची सुरुवात आहे. जोडी घेणं गरजेचं आहे. सिंगल फोडून सांगत आहे मी इथे. याच्यामध्ये कलर रेंज भरपूर आहे. विथ ब्लाउज पीस येणार आहे. चंद्रकोर पैठणी 700 रुपयाला दोन. कलर किती गोड आहेत बघा. देण्या घेण्यासाठी, लग्न बस्त्यासाठी एकदम सुरेख दिसणारी साडी आहे बघा.
कलमकारी कॉटन मध्ये, कॉटन मध्ये कापड बघा एकदम प्युअर जरीच काम केलेलं आहे.
कलमकारी कॉटन. ओके, ऑफिशियल छान आहे.
ऑफिशियलसाठी एकदम भारी बघा.
ऑफिस यूज साठी छान आहे. लाईट वेट आहे.
फक्त मार्केटमध्ये जर तुम्ही घेतलं 600 650 रुपये रेट, फक्त आपल्याकडे 800 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे तुम्हाला.
थंडीचे दिवस, उन्हाळ्याचे दिवस. 800 रुपयाला जोडी.
800 रुपयाला जोडीमध्ये.
सुंदर पॅटर्न आहे. याची साडीचा पल्लू पूर्ण भरपल्लू येतो सर. मला एकदम वेगळा आहे, कॉमन बुट्टा नाहीये.
रिच पल्लू काम केलेलं आहे
सुंदर, हे बघा, पूर्ण भरपल्लू असतो. विथ ब्लाउज पीस आहे आणि नेसायला एक नंबर. आता थंडीच्या दिवसातही चालेल आणि उन्हाळ्यातही जाईल.
मध्ये बघा,
टिशू,
टिशू सिल्क मध्ये हे पण फक्त 800 रुपयाला जोडीमध्ये आहे. कांजीवरम बॉर्डर सारखं बॉर्डर, मोठे बॉर्डर,
वा सुंदर,
येलो कलर वगैरे बाकी किती भारी कॉम्बिनेशन एकदम.
खूप छान आहे. आता हळदीसाठी वगैरे तुम्हाला मॅचिंग करायचं असेल सगळ्या घरातल्या फॅमिली मेंबरला तरी खूप गोड कलर आहे.
हा बघ, आणि गोंडे पण छान आहे बघा, विथ ब्लाऊज पॅटर्न आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट खूप छान आहे, खूप छान आहे पॅटर्न खूप.
800 रुपयाला जोडीमध्ये फक्त.
800 रुपयाला जोडी.
हा एकदम न्यू लेटेस्ट पॅटर्न मध्ये गडवाल कॉटन मध्ये आलं बघा.
खास संक्रांतीसाठी कलेक्शन आलंय बघा माझ्या मैत्रिणींना. आणि सोबर आणि क्यूट साडी आहे.
पदर वगैरे बघा एकदम भारी आहे. आणि कलर रेंज बघा एकदम सगळं भारी आहे, मस्त.
कॉन्ट्रास्ट पल्लू आहे.
हा बघा.
वा,
गडवाल मध्ये फक्त फक्त 800 रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
गडवाल कुठं मिळत नाही, जगातली सगळ्यात स्वस्त गडवाल. कलर व्हेरिएशन्स बघा. आणि खास संक्रांतीसाठी हा जो पॅटर्न आहे आपण कव्हर करतोय बघा. आणि न्यू पॅटर्न आलेला आहे, दिसायला एकदम सुरेख दिसणार साडी. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस दिलेला आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत.
हे बघा एक कांजीवरम गडवाल मध्ये आलेलं आहे.
वा सुंदर आहे.
बॉर्डर बघा किती भारी, एकदम फिनिशिंग बॉर्डर एकदम.
सुंदर साडी दिसणार एक नंबर.
ही 900 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे फक्त.
900 रुपयाला जोडी.
बरोबर. कलर एम्बोसचं काम केलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे एकदम मस्त रिच आहे बघा सगळं.
याला इथं एम्बॉस आहे बघा, सुंदर. वा, सुंदर साडी आहे. रेंज काय असणार आहे सर याची?
हे फक्त 900 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे. तुम्ही मार्केटमध्ये घेतले 700-800 रुपये रेट आहे साडीचे.
900 रुपये जोडी. खूप सुरेख कलर आहेत बघा आणि सगळे कलर वेगळे आहेत, युनिक आहेत. कॉन्ट्रास्ट पण छान आहे आणि काठ पण सुरेख आहे. याचा पल्लू कसा येणार? लाइनिंगचा येणार कसं?
हा, लायनिंग येणार पण आणि गोंडे पण आहे.
लाइनिंगचा पल्लू येणार आहे याला. सुंदर साडी आहे. हे जे आपण जो पॅटर्न बघतोय वा, ब्लाऊज खूप सुरेख आहे याचं.
आणि ब्लाऊज बघा किती भारी आहे,
उघडूनच दाखवू आपण. ब्लाऊज खूप सुरेख आलेला आहे याला
लायनिंग टिश्यू मध्ये.
आणि लाईन मध्ये पण आपल्याला एम्बॉस केलेलं आहे. पल्लूला पण एम्बॉस येतं आणि हे बघा ब्लाऊज, त्यामुळं कसं आहे ना, सुंदर दिसणार आहे बघा.
ब्लाऊज पण छान आहे बघा, ब्रोकेड ब्लाऊज हो.
हे ब्लाऊज येतं. साडी नेसली ना की एवढी स्वस्त आणि मस्त साडी वाटणारच नाही. कलर व्हेरिएशन खूप छान दिलेले आहेत.
लेटेस्ट हे पण नथ पैठणीमध्ये आलेलं आहे.
नथ पैठणी,
हा, हे फक्त 900 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे.
लो प्राइस मधली नथ पैठणी कव्हर करतोय. 900 रुपयाला जोडी. पल्लूवर पण पूर्ण भरलेले मोर असणार आहेत. कलर व्हेरिएशन्स भरपूर आहेत. सुंदर कलर व्हेरिएशन्स बघा, जे प्युअर मध्ये आपल्याला सापडतात ते सर्व पॅटर्न इथं तुम्ही कव्हर करू शकता. 900 रुपयाला जोडी नथ पैठणी.
आपण पॅटर्न लेटेस्ट चालू आहे सध्या, सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
वाव,
आणि कलर बघा, सगळे पेस्टल कलर, डार्क कलर मध्ये येणार. फक्त फक्त 1100 रुपये जोडीमध्ये येणार.
1100 रुपये जोडी.
हा, ऑफिशियल डिलिव्हरीसाठी एकदम भारी साडी आहे.
ऑफिस यूज साठी मस्त आहे. कोणत्याही फंक्शनला वगैरे गिफ्ट, बर्थडे गिफ्टला देऊ शकता अशी साडी आहे. कमी रेंज मधली व्हरायटी आणि यामध्ये डिझाईन्स व्हेरिएशन्स भरपूर आहेत.
कलर कॉम्बिनेशन
कलर पण तुम्हाला सगळे मिळणार आहेत. सुंदर कलर दिसणार आहे बघा. हा गुलाबी कलर पण एकदम गोड दिसतो. लेहरिया पॅटर्न. याचा पल्लू कसा असेल सर? हे बघा, हा लाइनिंगचा पल्लू सुंदर.
पल्लू लाईन बघा, लाइनिंग म्हणजे ब्रोकेट पल्लू, रिच पल्लू.
ओ, सुंदर पॅटर्न आहे आणि याच्यावर पूर्ण साड्यांवर सिक्वेन्सचं काम आहे. कितीमध्ये?
1100 रुपये जोडी.
1100 रुपये जोडी.
नवीन पॅटर्न बघा, हँडवर्क ब्लाऊज पीस, आरे ब्लाऊज.
हो, आरी वर्क वालं ब्लाउज पीस आलंय सॉफ्ट सिल्कला. आता इतके दिवस आपण आतमध्येच होतो साडीमध्ये, पण आपल्याला त्यांनी दिलंय सध्या ट्रेंड नुसार चेंज केलेला आहे. सर एक ब्लाऊज उघडून दाखवा. आणि याची रेंज कशी येणार आहे सर?
ही मार्केटमध्ये 1250 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 1400 रुपये जोडीमध्ये येणार आहे.
1400 रुपये जोडीमध्ये तुम्ही वर्क केलेलं ब्लाऊज कव्हर करू शकताय. त्याच्यावर पण तुम्हाला पूर्ण ब्रोकेट डिझाईन आहे बघा. या ब्लाऊज वर ब्रोकेट डिझाईन आहे जरीची आणि यावर पूर्ण हँडवर्क केलेलं असणार आहे. कलर व्हेरिएशन बघतोय बघा. सुंदर साडी आहे. देण्या घेण्यासाठी पण तुम्ही साडी यूज करू शकता. जवळच्या पाहुण्यांसाठी, वाढदिवसाला रिटर्न गिफ्ट, काही मस्त पॅटर्न आहे. झटपट नेसता येणार, रफ अँड टफ.
कलर कोण किती मस्त. हे हेवी मध्ये येणार आहे बघा, एक कलमकारी कॉटन मध्ये पण बघा, ब्रासोचं काम केलेलं आहे बघा एकदम.
सुंदर,
1400 रुपयाची रिटेल प्राइस आहे, आपल्याकडे फक्त 1700 रुपये जोडीमध्ये येणार.
1100 रुपये, 1700 रुपये जोडी.
1700 रुपयाला जोडीमध्ये.
याला बघा तुम्हाला पूर्ण असे टेसल्स केलेले आहेत पल्लूला.
आणि काम बघा एकदम फिनिशिंग बघा किती भारी एकदम मस्त.
सर मला ती उघडून दाखवा बरं साडी थोडीशी पल्लूच्या बाजूने. पूर्ण भरलेली साडी आहे, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. प्रिंट वगैरे काही नाहीये. बघा साडी किती एक नंबर दिसती. आणि आतमध्ये तुम्हाला नेस्ता पदर वगैरे दिलेला आहे. हा नेस्ता पदर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे बघा, बुट्ट्याचं ब्लाऊज पीस येतं. सुंदर साडी दिसते. कलर व्हेरिएशन बघा, सगळे आईस्क्रीम कलर आहेत. एक नंबर साडी दिसणार आहे.
एक हेवी मध्ये आलेलं आहे.
अच्छा,
चांद नथ पैठणी मध्ये हे बघा, चंद्रकोर नथ पैठणी,
चंद्रकोर मध्ये चंद्रकोर आहे, डबल चंद्रकोर या
डबल चंद्र नथ पैठणीचं काम केलेलं आहे. आणि पल्लू वगैरे बघा किती भारी एकदम, सगळं मीनाचं काम केलेलं आहे.
सुंदर. आणि काठ पण थोडे वेगळे केलेले आहेत, पैठणीचेच काठ आहेत पण थोडे युनिक आहेत.
हा हा,
रेंज काय जाते सर याची?
हे मार्केट प्राइस 1900 आहे, आपल्याकडे फक्त 1090 आणि 2100 रुपयाला जोडीमध्ये येणार आहे तो.
ओके, ओ 2100 रुपये जोडी.
2100 रुपये जोडीमध्ये, सिंगल 1090 रुपये,
आणि सिंगल घेतली तर 1090 रुपये. वा, सुंदर पॅटर्न आहे. तुम्ही सिंगल पण घेऊ शकता.
सिंगल पण घेऊ शकता.
आपण बाकीच्या सगळ्या जोडीमध्ये घेणं गरजेचं आहे. आणि आपण होलसेल प्राइस कव्हर करतोय. बघा जी प्राइस आहे ती अगदी होलसेल आहे. तुम्हाला जर इथून तुमच्या दुकानासाठी जरी खरेदी करायची असेल तरी तुम्ही आपल्या इथून अशा प्रकारची होलसेल खरेदी करू शकता.
हे बघा एक नवीन पॅटर्न आलं कांजीवरम सिल्क मध्ये, मीना बुटे, मीना बुटेचं काम केलेलं आहे.
ओ मस्त साडी, सुपर्ब, एकदम मस्त साडी, प्युअरचा सारखं फील देते याला.
प्युअरचं फिनिशिंग केलेलं,
कापड पण तसं शाईन करतंय.
बॉर्डर वगैरे बघा तुम्ही सगळे.
मस्त साडी, एक नंबर. रेंज काय आहे सर?
मार्केट प्राइस 2200, आपल्याकडे फक्त 2500 रुपये जोडीमध्ये येणार आहे तुम्हाला.
फक्त 2500 रुपये जोडी.
2500 रुपये जोडी, 1250 रुपयाला तुम्हाला ही बसते.
वा, सुंदर वरमाई कलर सुद्धा आहे. लग्न सराईसाठी तुम्ही स्पेशल व्हरायटी कव्हर करू शकता. वरमाई कलर मध्ये आहे आणि पोपट ग्रीन पण आहे. सुंदर पॅटर्न आहेत, कलर सगळे प्युअरचे आहेत. आणि याच्यावरची जी डिझाईन फिनिशिंग बघा, सुताला एक नंबर शाईन दिलेली आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतो अख्खा.
ब्रोकेट कांजीवरम मध्ये हँडवर्कचं पॅटर्न आलंय, आरीवर्कचं.
हो
आधी तुम्हाला सॉफ्ट सिल्क मध्ये दाखवलं होते, आता हे बघा
हा, वाव, ही साडी पण खूप सुरेख आहे सर, मस्त.
याचे पल्लू वगैरे पण बघा तुम्ही किती मस्त आहे.
काठ पण युनिक आहेत एकदम. खूप सुंदर साडी आहे. उघडून, पूर्ण उघडून दाखवा सर मला प्लीज.
हा,
मस्त पॅटर्न आहे, तुम्हाला दाखवला ना तर तुम्ही खरेदी करायला येणारच असा पॅटर्न आहे. हे बघा, खास लग्न सराईसाठी रेंज पण कमी आहे. सर रेंज काय असणार आहे? वर्क बघताल तुम्ही, पूर्ण हँडवर्क आहे. मागच्या बाजूने तुम्ही बघताल हे पूर्ण वर्क असणार आहे. सुंदर पॅटर्न आहे आणि झटपट नेसताना चापून चुपून बसणारा पॅटर्न आहे. रेंज म्हणताल तर 1600ची साडी 1090 ला आणि दोन घेतल्या तर सर 2100 रुपये जोडीला.
2100 रुपये जोडीमध्ये.
तुम्ही सिंगल पण घेऊ शकता आणि यामध्ये जोडी ऑफर सुद्धा आहे. सुंदर व्हेरिएशन्स आहेत, कलर व्हेरिएशन्स किती सुरेख आहे बघा. सुंदर हळदीसाठी वगैरे मस्त आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा एकदम एकदम सगळं भारी बघा.
खास नवीन वर्षाच्या लग्न सराईच्या कार्यक्रमासाठी आलेले पॅटर्न आहे. शालू सारखा पॅटर्न दिसतो का नाही? कॉन्ट्रास्ट किती युनिक दिलेला आहे. पोपटी कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. सुंदर व्हरायटी आहे बघा, एकदम सुंदर. लग्न सराई स्पेशल जोडी ऑफर कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्या आणि असाच माझा व्हिडिओ बघत राहा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.